चौऱ्याहत्तर जळगाव येथे मोसंबीच्या बागात बिबट्याचे दर्शन. पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव येथील एका शेतकऱ्याला अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी शेतामध्ये बिबट्या दिसला. माहिती मिळाल्यानंतर या परिसरातील शेतवस्तीवरील शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाकडून सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तसेच वन विभागाच्या पथकाने चौऱ्याहत्तर जळगाव परिसरात शोध मोहीम सुरू केली असून गेल्या दोन आठवड्यापासून पैठण तालुक्यातील खामजळगाव, ढाकेफळ, वाडगाव, आमरापूर, वाघुंडी, लोहगाव या परिसरात बिबट्या दिसल्याची चर्चा आहे. रविवारी सकाळी आठ ते नऊ वाजेच्या सुमारास चौऱ्याहत्तर जळगाव येथील शेतकरी अरविंद कल्याण एरंडे यांच्या शेतामधील मोसंबीच्या बागात बिबट्या बिबट्या दिसल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी स्वतः बिबट्या पाहिला असल्याचे सांगत त्यांनी बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, बीट जमादार सहाय्यक फौजदार सोमनाथ तांगडे, मेजर सुनील कानडे यांना याची माहिती दिली. पोलीस प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून परिसरात सायरन वाजून ग्रामपंचायत कार्यालयाला खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या. संबंधित वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी पथकाला तैनात केले. वन विभाग पथकातील कर्मचारी प्रशांत निकाळजे, बाळू इंगळे, घुसिंग यांनी बिबट्याचा शोध घेण्यासाठी मोहीम सुरू केली. तरी वन विभागाच्या अधिकारी यांनी लवकरात लवकर या बिबट्या जेरबंद करावे अशी चौऱ्याहत्तर जळगाव व येथील परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी विनंती केली आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.